आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel top Solapur news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
मुस्ताक कचरुद्दीन पटेल, प्रभाग क्रमांक दोन, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, मित्रनगर शेळगी या भागातून निवडणूक लढवणार आहेत. त्यांचा अर्ज आज दाखल केला. सामाजिक कार्यकर्ते वेगवेगळे कार्यक्रम राबवतात. त्यांची एक वेगळी ओळख त्यांनी मित्रनगर शेळगी या भागामध्ये निर्माण केली आहे. राष्ट्रवादी पार्टीचे वीस वर्षांपासूनचे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. समाजसेवक, सच्चा कार्यकर्ता, सर्वांच्या अडीअडचणीला धावून जाणारा म्हणून त्यांची ओळख निर्माण आहे. मुस्ताक कचरुद्दीन पटेल, प्रभाग क्रमांक दोन, चिन्ह घड्याळ या चिन्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा.
आज अ, मित्रनगर शेळगी भागामधले सामाजिक कार्यकर्ते, अ, प्रभाग क्रमांक दोन मित्रनगर शेळगी भागामधनं नेहमी सामाजिक कार्यकर्ते, नेहमी द धडपडे च चळवळीमधला नेता म्हटलं तर राष्ट्रवादी अ, अजित पवार गटाकडनं त्यांना अधिकृत उमेदवार भेटली आणि प्लस त्यांना ए बी फॉर्म देऊन आत्ताच त्यांनी नुकताच अर्ज सबमिट करून आम्हाला इथं मुलाखत घे देण्यासाठी त्यांनी इथं आवर्जून उपस्थित आहेत. मुस्ताक पटेल, सामाजिक कार्यकर्ते. हा, बोल.
आज प्रभाग क्रमांक दोन शेळगी मित्रनगर दहिटणे परिसरातील आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मी आज माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आज या माझ्या गेल्या अनेक वर्षापासूनचं फळ मला आज मला माझं स्वप्न माझं पूर्ण होत आहे. मी प्रभाग क्रमांक दोनमधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम या भागामध्ये राबवत राबवलेला आहे. अनेक विधायक सामाजिक उपक्रम गेल्या अठरा वर्षापासून मी एक निष्ठ पक्ष पक्षाचं काम करत आलेलं आहे. त्याचा फळ आज मला मिळालेलं आहे. आणि मी
साहेब, आतापर्यंत तुम्ही कोणते कोणते कार्य केलात? काय काय, कोणते कोणते?
आजपर्यंत मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये पूर्ण प्रभागामध्ये जे महापालिकेचे विविध प्रश्नावर मी आंदोलने, मोठमोठी आंदोलने, तसेच सामाजिक उपक्रम, रक्त रक्तदान शिबिर असो, गेले अनेक सतरा चौदा ते पंधरा वर्ष झालं मी रक्तदान सतत रक्तदान पैगंबर जयंतीनिमित्त मी सतत रक्तदान करतो. सर्व महापुरुषाची जयंती साजरी करतो आणि सामाजिक उपक्रम, रक्त मतदान शिबिर असो, आधार कार्ड शिबिर असो, आधा आरोग्य शिबिर असो, अनेक जे जे महापालिकेचे जे प्रश्न आहेत ते बी आज मी आवाज उठवण्याचा प्रयत्न या भागामध्ये केलेला आहे. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माझी कामाची दखल घेऊन मला उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्याचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर शहराचे अध्यक्ष संतोषभाई पवार, तसेच कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, तसेच सर्व नेते मंडळाचा मी मनापासून आभार मानतो. कारण असल्या छोट्याशा सर्वसामान्य कार्य सर्वसामान्य घरातल्या कार्यकर्त्याला त्यांनी असले संधी देऊन मला एक मोठा थाप दिलेला आहे. त्याचा मी खरं पात्र करून मी त्यांना विश्वास करून माझ्या प्रभागामध्ये मी भरघोस मतदान निवडून येण्याचा प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद.